वाघोलीत शहरामध्ये केसनंद फाटा येथील जागेत मोठं ट्रामा केअर सेंटर आणि शासकीय रुग्णालयात होण्यासाठी मार्ग मोकळा झाला असून याचा पाठपुरावा माजी जिल्हा परिषद सदस्य रामदास दाभाडे आणि उपसरपंच महेंद्र भाडळे यांनी घेतला. वाघोलीमध्ये सिव्हिल हॉस्पिटल आणि ट्रामा केअर सेंटरची उभारणी करावी अशी मागणी राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजित पवार तसंच आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांना केली होती. त्या अनुषंगानं जिल्हा परिषदेच्या वतीनं सदरील जागामध्ये ट्रामा केअर सेंटरसाठी हस्तांतरित करण्यात आली असून दाभाडे यांच्या मागणीला मोठं यश आलंय. वाघोली हे गाव पुणे नगर महामार्गावरील मुख्य गाव आहे. या गावाची लोकसंख्या तीन ते चार लाखापेक्षा जास्त असून वाघोली आणि पुणे शहराच्या पूर्व भागामध्ये पंचवीस गावं आहेत. या गावामध्ये सर्व प्रकारच्या सुविधा असणारे कोणते शासकीय रुग्णालय नाही. वाघोली, शिक्रापूर, शिरूर ते नगरपर्यंत सर्व रुग्णांना पुणे येथील ससून हॉस्पिटलमध्ये जावं लागतं. या सर्व रुग्णांना पुण्यामध्ये जाण्यासाठी वाघोली येथूनच प्रवास करावा लागतो. दिवसेंदिवस वाघोलीपासून पुणे शहरामध्ये जाणाऱ्या नागरिकांची आणि वाहनांची वाढती गर्दी यामुळे होणारी वाहतूक कोंडी आणि कित्येक रुग्णांना वेळेवर उपचारही मिळत नसल्यानं अनेकांना प्रवासामध्ये आपले प्राण गमवावे लागले. केसनंद फाटा साडेतीन एकर ही जागा मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद यांच्या नावे होती. ती ट्रामा केअर सेंटरसाठी हस्तांतरित केली असल्याची माहिती अशा आशयाचं पत्र शासनाकडनं देण्यात आलंय.
वाघोली ग्रामपंचायत ही पुणे महानगरपालिकेमध्ये समाविष्ट होऊन अडीच वर्ष झाले आणि ही जी जागा होती ही जागा ग्राम सचिवालयासाठी आम्ही राज्य शासनाकडून वर्ग करून घेतली होती. त्याला ग्रामपंचायतीचा ग्राम सचिवालय एक चांगलं व्हावं या दृष्टीने ही जागा राज्य शासनाने वाघोली ग्रामपंचायतीला वर्ग केली आणि वर्ग केल्यानंतर आम्ही ग्रामपंचायतीने प्लॅन पास करून त्याला टेक्निकल सँक्शन, इमारतीसाठी टेक्निकल सँक्शन घेऊन त्याला जवळजवळपास आमचे दोन अडीच वर्ष त्याच्यामध्ये गेले. ते गेल्यानंतर ज्यावेळेस आम्ही इस्टिमेटला केलं तर याचं बांधकामाचं इस्टिमेट जवळजवळ पंचवीस कोटीच्या आसपास असल्यामुळं त्याला टी टी एस हे ए सी लेवलला टी एस असल्यामुळं तिथं आमचे एक वर्षभर गेलं आणि त्याच्यातच आमची ग्रामपंचायत महानगरपालिकेमध्ये समाविष्ट झाली. त्यामुळे ही जागा अतिशय मोक्याची जागा आहे आणि वाघोलीची लोकसंख्या अंदाजे अडीच ते तीन लाख लोकसंख्या या ठिकाणी झालेली आहे. या ठिकाणी वाघोली शैक्षणिक हब निर्माण झालेलं आहे. Ranjangaon M I D C असन, सणसवाडी एम I D C असन, सुपा एम I D C असन, या सर्व एम I D C असल्यामुळं नगर रोडला हे फार औरंगाबाद असन, विदर्भ मराठवाड्यामध्ये जाणाऱ्या लोकांची संख्या या रोडनी जास्त असते. त्यामुळं वाघोलीची ही खरं पाहिलं तर पुण्यापासून तर वाघोलीपर्यंत ट्रॅफिकची फार मोठी समस्या आहे. आणि ज्यावेळेस ॲक्सिडेंट होतो, ॲक्सिडेंट होऊन जर पेशंट आपल्याला कुठेतरी हॉस्पिटलमध्ये द्यायचा असतो त्याला उपचार मिळण्यासाठी, परंतु हॉस्पिटलमध्ये जर एखाद्या ॲक्सिडेंटचा पेशंट नेला तर त्या ठिकाणी पहिलं प्रायव्हेट हॉस्पिटलवाले विचारतात याचं बिल कोण भरणार, याचे काय. तर अशा वेळेला जो माणूस त्याला आपुलकीने घेऊन जातो त्याच्या पुढं प्रश्न निर्माण होतो. आणि कारण त्याला जर सरकारी रुग्णालयात न्यायचं म्हणलं तर ससून हॉस्पिटलशिवाय जागा नाही.
प्रतिनिधी सुरेश वांढेकर, N T V news Marathi.